नमस्कार, मी आरोग्यनीतीमध्ये आपलं स्वागत आहे. ह्याच्यामध्ये वाचलं होतं व्हॉट्सअपला की तुम्ही एक रानभाजी घ्या, तर आता मी तुम्हाला तांदूळजा एक भाजी आहे ती तुम्हाला दाखवते. प्रथम थोडं तेल घेतलं आपण कढईमध्ये, मोहरी टाकली, आता ती तडतडू द्यायची आहे. आणि ही तांदूळजाची भाजी मी अगोदर सकाळी मिठाच्या पाण्यात टाकून स्वच्छ धुवून घेतली आहे, का चिरून घेतली आहे, लसूण पण कट केलाय, त्याच्यामध्ये हिरवी मिरची, तिखट, शेंगदाण्याचं कूट असं मी साहित्य टाकणार आहे. आता हिरवी मिरची असेल तर छानच होते अजून ह्याच्यामध्ये, आणि कांदा पण आपण टाकू शकतो. हळद टाकते. त्यानंतर मी आता गॅस मंद करतेय, थोडा लसूण टाकतेय. तांदूळसा भाजी ही खात जावं म्हणतात डॉक्टर पण मधून मधून, डिटॉक्स करते शरीराला, ही डिटॉक्स बॉडी डिटॉक्स करते. आणि सर्व शरीरामध्ये बीपी शुगर असेल, ज्यांना ॲलोपॅथीच्या टॅबलेट्स चालू असतील तर त्यांनी अवश्य ही भाजी खावी तांदूळजा, त्यामुळे तुमचं हे शरीरातलं डिटॉक्स कमी होतं. आता हे लाल रंगावर मी थोडं गुलाबीसर परतून घेतेय.
मोठा कर वाटलं.
ब्राउनिश कलर आला की मी आता ही भाजी त्यामध्ये आपण टाकते, कढईमध्ये मी टाकते. मी ऑलरेडी सर्व प्रिपरेशन करून ठेवली होती, त्यामुळे इथे काही धुवून मिठाच्या पाण्यात टाकली आहे पाच दहा मिनिट. उग्र असते म्हणून तुम्ही ती पाच मिनिट नॉर्मल म्हणजे वॉर्म वॉटरमध्ये ठेवली तरी चालेल, कारण का ही भाजी थोडी उग्र असते, पण याच्यातले व्हिटॅमिन्स कमी होतात, त्यामुळे मी ही भाजी गरम पाण्यात काही घातली नाहीये, व्हिटॅमिन्स कमी होतात म्हणून. आता ही चांगली मी भाजी परतून घेतेय, छान मंद गॅसवर परतून घेतेय. आवडीनुसार तुम्हाला तिखट घालायचे किंवा मिरची, आता कुणाला मिरची बाधते त्यामुळे मी इथे तिखट घालतेय आपल्या चवीनुसार.
त्यामध्ये थोडंसं मीठ घालूया. मीठ सगळ्यात शेवटी टेस्टिंगनुसार. भाजी लवकर शिजण्यासाठी मी त्यामध्ये त्या कढईच्या डोक्यावर थोडंसं पाणी ठेवतीये, म्हणजे भाजी लवकर शिजते आणि गॅसही यामुळे वाचतो आपला. कूट आपण लास्टला घालणार आहोत. त्या डोक्यावर मी पाणी ठेवते, यामुळे भाजी लवकर शिजण्यास मदत होते आणि त्याच्यामधले व्हिटॅमिन्स पण जात नाही. ही आपली भाजी आता होत आली आहे, शिजतीये. त्यानंतर मी हे पाणी डोक्यावर गरम झाले, हे आता मी खाली काढतीये आणि यामध्ये शेंगादाण्याचा कूट ओबडधोबड अशा पद्धतीने मी तो घालतीये. उग्र असते त्यामुळे ही भाजी थोडं त्याच्यामध्ये कूट किंवा आपलं तुम्हाला काय जे वाटेल कांदा सुद्धा याच्यामध्ये परतून घालू शकता तुम्ही. प्रथम कांदा परतायचा, तो लालसर ब्राउनिश रंगावर. त्यानंतर लसूण, हिरवी मिरची, हिरवी मिरचीचे तुकडे असं, पण मी हिरवी मिरची न घालता इथे लाल तिखट घालतीये. आणि मी कांदा न घालता मी दाण्याचं कूट, कारण कोणी कोणी कांदा खात पण नाही, सो मी आज शेंगादाण्याचा ओबडधोबड कूट घालून ही भाजी बघा शिजून अगदी कमी होते. आणि मेथीसारखी मुलांना असं आवडत नाही ना, मेथीसारखी सुद्धा मेथी आवडते तर त्यांना म्हणून मेथीचीच भाजी आहे असं समजून तुम्ही खाऊ शकता. असं तुमची भाजी तयार झाली आपली. खूप छान खमंग, एकदा नक्कीच करून बघा या रानभाज्या. खूप छान पावसाळ्याच्या दिवसात ही भाजी येते, खूप सुंदर आणि छान चटपटीत झालेली आहे. धन्यवाद. आरोग्यनीती.